पाचोऱ्यात गोवंश वाहतूक पकडली. गोरक्षक आणि पोलिसांच्या तत्पर कारवाईने कत्तलीसाठी जाणाऱ्या गायीचा बचाव. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Aarogyadoot News channel आणि आजची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पाचोरा शहरातून जिथे पोलिसांनी आणि गोरक्षाने मिळून गोवंश वाहतुकीवर मोठी धाड टाकत चार निरपराध गायींना कत्तलीपासून वाचवलं. दिनांक 18 जून 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता पाचोरा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस नाईक योगेश सुरेश पाटील व पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी हे शहरात नियमित पेट्रोलिंग करत होते. त्यांना माहिती मिळाली की मोंढाळा रोडवर पाण्याच्या टाकीजवळ काही व्यक्ती एक मालवाहू गाडी क्रमांक MH 47 Y 9076 मध्ये गायी भरून त्यांची कत्तलीसाठी वाहतूक करत आहेत. ही माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि गाडीची झडती घेतली असता त्या गाडीत तीन खिल्लार जातीचे आणि एक गावरान जातीची गाय अशा एकूण चार गोवंश जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याने निष्पन्न झालं. गाडीतून कोणतीही पशुवैद्यकीय प्रमाणपत्र, परवानगी किंवा खरेदी पावती सादर न करता वाहन चालकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे आणि पोलीस कॉन्स्टेबल भोजराज धनगर घटनास्थळी दाखल झाले. अधिक चौकशीत वाहन चालक कुर्बान नगर, बाहेरपुरा, पाचोरा येथील असल्याचे सांगितलं. कोणतेही अधिकृत कागदपत्र नसल्याने ही वाहतूक गायीची कत्तलीसाठी होत असल्याचं पोलिसांनी ठाम संशय आला आणि त्यांनी तात्काळ कारवाई केली. या कारवाईत पोलीस दलाल, विश्व हिंदू बजरंग दलाचे स्थानिक कार्यकर्ते यांचीही मोलाची साथ लाभली. या गोरक्षकामध्ये प्रमुख नाव होती प्रखंड मंत्री योगेश सोनार, प्रखंड संयोजक बंटी पाटील, गोरक्षक प्रमुख राहुल पाटील, प्रसिद्ध प्रमुख योगेश पाटील, गोकुळ पाटील, चेतन हटकर, शुभम घुले, सनी कलाल, हर्षल हटकर, सचिन हटकर, रुपेश सोनार आणि इतर धर्मबंधूंनी ही कामगिरी यशस्वी केली आहे. या कारवाईत एकूण जप्त मुद्देमाल 1,55,000. ही घटना पुन्हा एकदा दाखवते की पोलीस आणि गोरक्षक जर तत्पर असतील तर गोवंश रक्षण शक्य आहे. अशा प्रकारच्या कायदेशीर कारवायांना समाजात अधिक मोठा पाठिंबा मिळाला पाहिजे. जर तुम्हाला ही बातमी माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Aarogyadoot News चॅनलला. आपल्या गावातील किंवा जिल्ह्यातील अशाच घडामोडीसाठी रहा आपल्या सोबत. धन्यवाद.